यानंतरची बातमी आहे मनोज जरांगे यांच्या आमरण उपोषणासंदर्भातील. आजपासून मनोज जरांगेंचं आमरण उपोषण असणार आहे. सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या, मनोज जरांगे पाटील यांची ही मागणी आहे. आजपासून जरांगेंचं आमरण उपोषण सुरू होणार आहे आणि सरसकट प्रमाणपत्र देण्याची पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी मागणी केली आहे.
मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देणं ही आमची मूळ मागणी आहे. उद्या 26 तारखेला 1 वर्ष पूर्ण होते सगळ्या सोयरीची अधिसूचना काढलेली. तुम्ही कधी तिची अंमलबजावणी करणार? शिंदे साहेबांची समिती गठीत केलेली असून ती काम करत नाहीये, नोंदी शोधत नाहीये. त्यांना मुदतवाढ देणं सरकारची जबाबदारी आहे, तेही दिली पाहिजे. अशा 8-9 मागण्या सरकारकडे आम्ही दिल्या. त्यासाठी उद्यापासून आमरण उपोषण कठोरपणानं सुरू होत आहे.
सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या अशी मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे आणि आजपासून मनोज जरांगे यांचं आमरण उपोषण सुरू होणार आहे. अंतरवली सराटीमध्ये सातव्यांदा सामूहिक आमरण उपोषण ते आजपासून करणार आहेत. मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा उपोषण आजपासून करणार आहेत. सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या ही आधीपासून त्यांची मागणी होती. पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांचं आजपासून आमरण उपोषण सुरू होणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, मनोज जरांगे पाटील यांचं पुन्हा एकदा आपल्याला आमरण उपोषण पाहायला मिळणार आहे. मागणी तीच आहे, मात्र पुन्हा एकदा उपोषणाचं हत्यार मनोज जरांगे पाटील यांनी समोर आणलेलं आहे.
नक्कीच त्याचे जर बघितलं तर मराठा समाजाला कुणबीतून आरक्षण द्यावी ही मागणी जी आहे ती मूळ मागणी म्हणून घेऊन मनोज जरांगे पाटील हे आता सातव्यांदा अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषणाला बसणार आहे. विशेष म्हणजे सामूहिक आमरण उपोषण या ठिकाणी होणार आहे. आज सकाळी 10 वाजता मनोज जरांगे पाटील हे व्यासपीठावरती येऊन या ठिकाणी आमरण उपोषणाला जी आहे ती सुरुवात करणार आहेत. सगळे सोयऱ्याचा आदेश असेल, त्याचबरोबर बॉम्बे गॅजेट असेल, हैदराबाद गॅजेट, सातारा गॅजेट जे आहे हे संपूर्ण गॅजेट लागू करावे. त्याचबरोबर काही मराठा आंदोलकांवरती मागील ती गुन्हे दाखल झाले होते ते गुन्हे देखील माघारी घेण्यात यावे आणि सरसकट मराठा समाजाला कुणबीतून आरक्षण, ओबीसीतून आरक्षण मिळावे हीच मागणी घेऊन मनोज जरांगे पाटील आज सातव्यांदा आमरण उपोषणाला बसणार आहेत. आणि सरकारने आता हे संपूर्ण मागण्या मागण्या करावं असे देखील त्यांनी म्हटलेलं आहे. मागील 2 महिन्यापूर्वी जे आहे ते सरकार नवीन सरकारला देखील वेळ दिला असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं होतं. त्यामुळे आता सरकारने लवकरात लवकर याबाबतीत निर्णय घ्यावे अशी देखील मागणी आता मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेली आहे. आज सातव्यांदा ते आमरण उपोषणाला बसत आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं ही त्यांची मूळ मागणी यामध्ये असणार आहे. तेजस,
अगदी किती वाजता साधारणतः मनोज जरांगे पाटील यांचं हे आमरण उपोषण सुरू होणार आहे? कारण ज्या ठिकाणी उपोषण ते नेहमी करतात त्या ठिकाणीच आपण आहात. साधारणतः किती वाजता मनोज जरांगे पाटील या ठिकाणी येऊ शकतात?
नक्कीच त्याचे जर बघितलं त्या उपोषणाची 10 वाजता मनोज जरांगे पाटील यांनी घोषणा केलेली आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील याच ठिकाणी उपोषणाला या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला जे आहे ते पुष्पहार करून या ठिकाणी नमन करून ते मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसणार आहेत आणि सामूहिक उपोषणाची घोषणा जी आहे ती मनोज जरांगे पाटील यांनी दिली होती. त्याच पार्श्वभूमीवरती या ठिकाणी जे आहे ते आपण बघू शकतो पाठीमागच्या विभागामध्ये जे आहेत नागरिक जे आहेत ते देखील या ठिकाणी येण्यास दाखल झालेले आहे आणि वेगवेगळ्या भागातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठे जे आहेत ते आता एकवटल्याचे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी येऊन थांबत आहे. काही नागरिक जे आहेत ते मुक्कामी देखील या ठिकाणी आले होते. मनोज जरांगे पाटील यांनी 25 जानेवारीच्या आमरण उपोषणाची घोषणा जी आहे ती केली होती. आंतरवाली सराटीमध्ये ज्या मराठ्याला शक्य होईल त्या मराठ्याने उपोषणासाठी यावे असं त्यांनी म्हटलं होतं आणि ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी फक्त मला आशीर्वाद द्यावे असे देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं होतं. त्यामुळे आता आज आंतरवाली सराटीमध्ये पुन्हा एकदा मराठ्यांची गर्दी होताना पाहायला मिळत आहे. मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा जो आहे तो मिळताना पाहायला मिळणार आहे. सध्या तरी नागरिक जे आहे ते मोठ्या संख्येने या ठिकाणी येण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र या उपोषणाला जे आहे ते 10 वाजता सुरुवात होणार आहे आणि मनोज जरांगे पाटील 10 वाजता आमरण उपोषणाला सुरुवात करतील. तेजस,
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.